हे झाल्याच्या नंतर हे तर समजा आता साहजिक आहेच, परंतु आपल्या गावामध्ये आणखीन ही खालची जी शाळा आहे त्या शाळा कलर करण्यासाठी म्हणजे रंग देण्यासाठी 97,651 रुपये आले होते. 97,651 रुपये आले होते. तर ते शाळेचं जर तुम्ही जाऊन काम बघितलं तर एकदम निकृष्ट दर्जाचं शाळेचं काम झालेलं आहे. आपल्याकडे पावसाळा झाला ह्या वर्षी, झाला का पावसाळा? नाही झाला. तरी बी तसल्या पावसात एकच सटकारा येऊन गेला असेल, शाळेचा सगळा कलर निघून गेलाय, पापडा झालाय, सगळं ही झालंय. आणि पुन्हा आपले जे तीन ऋतू असतात, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, याच्यामध्ये 4-4 महिने असतात, वैशाख वगैरे असे काय असतात. याची पण माहिती सगळी चुकीची तिथं टाकण्यात आलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये शुद्ध लेखन नाही, पुन्हा माहिती चुकीची आहे. म्हणजे आज लेकरावानी इथले जे आपलं उद्याचं भविष्य आहे, उद्या आपल्या गावातले लेकर मोठं शिकून हे होणार आहेत, एखादा ऑफिसर होणार आहेत, सगळं होणार आहेत, अधिकारी होणार आहेत, ते आज आपल्या गावामध्ये चुकीचं शिकायलेत. कारण ह्याच्यामध्ये चांगला कलर दिला नाही किंवा कुठलं व्यवस्थित लिहिण्यात आलं नाही. आणि मी त्यांना विचारलं, मी शाळेखाली गेलो होतो, शाळेमध्ये गेलो होतो, सरला विचारलं, बाबा तुम्ही तरी इथं असताना म्हणलं, तुम्ही असताना यांच्याकडून असं कसं झालं? तर ते म्हणले की आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की, आणि पुन्हा ते काय करायचे, त्यांना ज्या दिवशी शनिवार रविवारी सुट्टी असायची त्या दिवशी येऊन ते काम करून जायचे. म्हणजे त्या गुत्तेदाराला बोलायला कोण नाही, आणि एरी असं शाळा चालू असताना काम वगैरे करायचं नाही. आणि हे जर खोटं वाटत असेल तर मी आता शाळेच्या मुख्याध्यापकला कॉल करून बोलवतो, त्यांच्याकडून विचार बोलू का, जर इच्छा असेल तर.
बोलवा की कशाला लगेच बोलवा.
बरोबर.
भ्रष्टाचार, मोदी भ्रष्टाचार बंद करायला लागले, चालू करायला लागले. लाईटचे पैसे काढा बघू कोणाकडे शिल्लक आहेत.